9 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता येत्या 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहारमधील भागलपूर येथून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तब्बल 9 कोटी शेतकऱ्यांना आता दिलासा देणारी अपडेट या ठिकाणी मी सांगत आहे. तर माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा 9.7 करोड़ म्हणजे पीएम किसान लाभार्थियों को 19वीं किस्त का डिजिटल हस्तांतरण 24 फरवरी 2025. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. आता शासनाकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजे येत्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून हा 19वा हप्ता जमा होणार आहे. म्हणजे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता ही रक्कम तुम्हाला मिळणार का याची सुद्धा संपूर्ण माहिती आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यास या ठिकाणी मदत होईल. आता अधिकृत घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आपण खालच्या साईडला पाहू शकता, लिहिलेलं आहे की Prime Minister will release the 19 installation of the PM Kisan Yojana on 24 February 2025. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, आता फिक्स झालेला आहे. 24 तारखेला हा हप्ता दुपारी 12 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 19वा हप्ता म्हणजे 2000 रुपये आता जमा होणार आहे. यातच आता हा हप्ता तुम्हाला मिळणार आहे किंवा नाही याचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर फार्मर कॉर्नरचं ऑप्शन दिसेल. याच्यामध्ये now your स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे माहिती भरून तुम्ही पूर्ण स्टेटस पाहू शकता. धन्यवाद.